पंढरपूर येथे धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी ओ म्हणून उपोषण चालू आहे उपोषणाचा चौदावा दिवस असून उपोषणस्थळी जाऊन मराठा बांधवांनी धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी अखंड मराठा समाज शहर सोलापूर जिल्ह्याच्या वतीने पाठिंबा देण्यात आला धनंगे पाटलांनी वेळोवेळी आपल्या कार्यक्रमातून किंवा व्यासपीठावरून धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षणाला कायम पाठिंबा दाखवला आहे धनगर समाजाच्या आंदोलनाला उपस्थित राहून रवी मोहिते राजनभाऊ जाधव दीपक वाडदेकर नागेश काका भोसले मोहन चोपडे विजयकुमार आडकर प्रशांत जगताप सुनील लावण शंकर ओबाळे यांनी पाठिंबा दिला धनगर समाजातील समाज, समाज बांधव गेल्या चौदा दिवसापासून पंढरपूर या ठिकाणी धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण मिळावं यासाठी न्यायिक मागणीसाठी ते उपोषणाला बसलेले आहेत लोकशाहीच्या मार्गाने त्यांचं आंदोलन चालू आहे एक लोकशाहीच्या मार्गानं जे आंदोलन चालू आहे त्याला जाहीर पाठिंबा देण्यासाठी अखंड मराठा समाज शहर जिल्हा सोलापूरच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहे कुठल्याही पद्धतीची त्या ठिकाणी शर्त आठ हे न करता न्यायिक त्यांचा हक्क आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे यासाठी मराठा समाज पूर्ण ताकदिनिशी त्यांच्याबरोबर आहे आणि राहील एवढं या ठिकाणी मी सांगतो यापूर्वीसुद्धा जरंगे पाटलांनी त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी असेल प्रत्येक का कार्यक्रमात ते त्यांनी त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे की धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यासाठी मी धनगर समाजाबरोबर कायमस्वरूपी उभा आहे ही ब जरंगे पाटलांची भूमिका ही पहिल्यापासून आहे आज आहे उद्याही राहील आणि त्यामुळं आम्ही ज पाटलांचे आज या उपोषणस्थळी या, या जिल्ह्यातील आमदार खासदार कोण आले होते कोण नाही हे आम्हाला माहीत नाही परंतु कोठ्यावधी गरजवंत मराठा ज्या झरंगे पाटलांच्या मागे आहेत त्या झरंगे पाटलांचा पाठिंबा या धनगर समाजाला एस टीमधून मधून आरक्षण मिळालं पाहिजे त्यासाठी सदैव आहे आम्हीही समाज बांधव धनगर समाज बांधवांच्या मागे पाठिंब्यासाठी कटिबद्ध आहोत लोकदर्शन मराठी चॅनलला ला, ला, ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला